नमस्कार, आज आपण मार्केटसारख्या चवीचा टोमॅटो सॉस घरच्या घरी कसं बनवायचा ते पाहणार आहे. अतिशय साध्या पद्धतीने आणि नैसर्गिक रंग वापरून आपण हा टोमॅटो सॉस बनवणार आहे. रेसिपी पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. टोमॅटो सॉस बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतले आहे. हे लाल बुंद असे सर्व टोमॅटो घेतले आहे. आता मी हे चार भागांमध्ये कट करून घेणार आहे. एका टोमॅटोचे मी चार भाग करून घेणार आहे. हे बघा, इथं मी सर्व टोमॅटो आपले असे चतकुर फोडी करून घेतले आहे. काही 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 टोमॅटोच्या अर्ध्या खापा करून घेतल्या आहे आणि काही इथं मी बीटचे तुकडे घेतले आहे. एका बीटाचा मी इथं चतकुर भाग घेतला आहे, म्हणजे आपल्या टोमॅटो सॉसला ओरिजिनल रेड कलर येईल. एक कुकर घ्यायचा आणि त्यामध्ये आपण हे जे टोमॅटोचे काप करून घेतले आहे ते टाकायचे याच्यामध्ये. तसेच सोबत घेतलेले आपण जे हे बीटाचे तुकडे आहे ते टाकायचे. फूड कलर टाकण्यापेक्षा तुम्ही बीटचे तुकडे टाका, म्हणजे आपल्या सॉसला ओरिजिनल कलर येईल. आणि थोडंसं पाणी टाकते मी, एकदम थोडंसं. तसं पाणी टाकायची गरज नसती, पण जर तुम्हाला वाटलं टोमॅटो करपू शकतो कुकरमध्ये तर तुम्ही याच्यामध्ये पाणी टाका. आणि कुकरच्या आपल्या मध्यम आचेवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. इथे मी टोमॅटोच्या मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहे. आपण पाहूया, इथं आपली टोमॅटो आहे ती चांगली शिजली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, आता याच पाण्यासह आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये त्या पाण्यासहच आपल्याला हे थोडं थोडंसं करून बारीक करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही आपल्याला, जे पाणी सुटलेलं आहे टोमॅटोला तेच पाणी वापरून आपल्याला इथंही याची प्युरी करून घ्यायची आहे. हे बघा, इथं मी या प्रकारे प्युरी करून घेतली आहे. एक चाळण ठेवायची, त्याखाली एखादं भांडं ठेवायचं आणि ही प्युरी आपल्याला याच्यावर टाकून घ्यायची आहे. हे बघा, या प्रकारे मी आपल्या टोमॅटोची सगळी प्युरी करून घेतली आहे. तुम्ही कलर पाहू शकता किती छान आला आहे. त्या चमच्याच्या साहाय्याने आपला ही प्युरी आहे ती चांगली अशी गाळून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, टोमॅटोचे जे बिया आहे किंवा हे बघा असं बीटाचे जे काही तुकडे राहिलेले असतात जाड जाड, टोमॅटोची साल असतील ते वरच्यावर राहून जातील आणि फक्त स्मूथ एकदम प्युरी अशी खाली जाईल आपली या प्रकारे. हे बघा, इथं फक्त वरती चोथ राहिला आहे आणि सगळी प्युरी मी इथं खाली गाळून घेतली आहे. प्युरी एका मी पॅनमध्ये घेतली आहे आणि गॅस चालू करून मंद आचेवर आपल्या ही प्युरी एक सात ते आठ मिनिटं एकसारखं हलवत शिजून घ्यायची आहे. जोपर्यंत तिला असा घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्युरी चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. एकसारखं हलवत मंद आचेवरच कंटिन्यू गॅस ठेवायचा आहे.
पाच ते सहा मिनटं इथं मी आपली प्युरी आहे ती चांगली शिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता तिला घट्टसरपणा यायला सुरुवात झाली आहे. आता काय करायचं, त्यामध्ये इथं पाव कप साखर टाकायची. मी पाव कप साखर घेतली आहे. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर, लाल तिखट, इथं मी दोन चमचे व्हिनेगर घेतला आहे. तुमच्याकडे जर व्हिनेगर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथं चार चमचे लिंबाचा रस घ्या आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्स करायचं आणि एक पाच ते सहा मिनटं पुन्हा आपल्याला ही प्युरी चांगली शिजवून घ्यायची आहे. साखर टाकल्यामुळे त्याला पुन्हा पाणी सुटलं आहे आणि थोडीशी प्युरी आपली पातळ झाली आहे. हिला थिकनेस येण्यासाठी पुन्हा पाच ते सहा मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. इथं मी आपली ही प्युरी पाच ते सहा मिनटं चांगली शिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता. आता हा सॉस तयार झाला की नाही कसं चेक करायचं, इथं मी एक प्लेट घेतली आहे, त्यावर थोडासा आपला हा सॉस आहे तो टाकून घ्यायचा. बघा हा अजून खाली येतोय, असा प्लेट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी खाली येतोय, म्हणजे अजून आपल्याला याला एक चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. जेव्हा तो सॉस एकाच ठिकाणी स्टेबल राहील तेव्हा आपला सॉस तयार झाला असं समजायचं. मी अजून याला एक चार ते पाच मिनटं चांगलं शिजवून घेते. कंटिन्यू गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही आणि गॅस पण मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. हे बघा, इथे मी एक पाच ते सहा मिनटं ही प्युरी आहे ती चांगली शिजवून घेतली आहे. सॉस आपला इथे तयारच झाला आहे. तुम्ही पाहू शकता, थिकनेस बघू शकता याची. एकदा चेक करून दाखवते. हे बघा, आणि थंड झाल्यानंतर हा सॉस अजून आपला थोडासा घट्ट होईल. हे बघा, सॉस आपला इथे तयार झाला आहे. मी गॅस बंद करते आणि सॉसला थंड करून घेते. बघा, इथे आपला हा सॉस तयार झाला आहे. माझा अर्धा किलोमध्ये एक वाटीचा सॉस तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता कलर देखील किती छान आला आहे. अगदी ओरिजिनल कलर आहे. याच्यामध्ये कोणताही मी फ्रूट कलर टाकलेला नाही आहे. बीट वापरून याला आपण मस्त लाल कलर आणलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा, खूप छान होते. घरच्या घरी आपला हा सॉस अगदी झटपट बनवून तयार होतो. खूप खूप तर खूप लई तीस मिनटं लागतात त्याला बनवण्यासाठी, परंतु मुलांसाठी खूप छान आहे. अगदी मार्केटसारखीच याला टेस्ट येते. बाहेरून आणण्यापेक्षा तुम्ही हा सॉस घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असेल माझ्या तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.